नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चपाती मऊ आणि खुसखुशीत दिवसभर कशी राहील यासाठी पीठ कसं मळायचं आणि लोखंडी तव्यावर चपाती कशी भाजायची हे आज आपण बघणार आहोत. तर लोखंडी तव्यावर चपाती भाजताना एकच काळजी घ्यावी लागते की ती सारखं चपाती उलटपलट करायला लागते आणि तवा सगळीकडून असा गरम व्हायला पाहिजे. लोखंडी तव्यावर चपाती भाजलेली खरंच खूप खुसखुशीत आणि खमंग लागते. तर तुम्हीही नक्की करून बघा. मी आता त्या अगोदर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर इथे आपण 2 वाटी पीठ घेतले गव्हाचं. तर या पिठाला चाळून वगैरे घेतलेलं नाही मी, एकदम बारीक पीठ आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा मीठ घातले, मीठ सगळीकडून मिक्स करून घेतले आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना नेहमी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, तरच चपाती चांगली मऊ होती आणि दिवसभर देखील चपाती मऊ राहते. तर हे बघा, असं थोडं थोडं करूनच पाणी घालायचे आणि पीठ मळल्यानंतर 10 मिनिट तरी पीठ भिजायला पाहिजे, तेव्हा चपात्या चांगल्या होतात. गहू कुठलाही असो, पीठ जर छान मळलं तर चपात्याही मऊ होतात आणि दिवसभर मऊ राहतात. तर हे बघा, आता असं घट्टसर पीठ मळून घेतले. जास्त पातळ पीठ मळलं तर चपात्या कडक होतात. या प्रकारे जर पीठ मळलं तर चपात्या मऊ राहतात. आणि वरून तेल लावायचे परत आपण कणिक मळल्यानंतर. पीठ मळतानाच पिठामध्ये तेल घालायचं नाही. तर हे बघा, तेल लावून देखील 2 मिनिट चांगलं मळून घेतले. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पीठ असं मळून जरी 5 मिनिट ठेवलं तर लगेच कणिक अशी खरप्यासल्यासारखी होती, म्हणून असं तेल लावून ठेवायचं, त्याला मऊ राहते कणिक. 10 मिनिट कणिक अशीच ठेवून द्यायची. 10 मिनिटानंतर एका चपातीचा उंडा काढून घेतला आणि हातावर असं अर्धा मिनिट तरी पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता आपण लाटून घेतो हे. तर चपाती आता आपण घडीची करणार आहोत. तर याला आता आपण तेल लावून घ्यायचे आणि ह्याच्या घड्या करून घ्यायच्यात आणि पिठात बुडवून चपाती आता आपल्याला हे लाटून घ्यायची. तर जास्त पीठ देखील लावायचं नाही आणि घडीची चपाती दिवसभर मऊ राहते आणि एक चपाती खाल्ली तरी पोट भरतं. तर हे बघा, आता आपली चपाती लाटून झालेली आहे. तर हे बघा, मस्त गोल आणि मोठी चपाती झालेली आहे लाटून. आता आपण ही भाजून घेणार आहोत. तर इथे मी लोखंडी तवा घेतलाय आणि तव्याला सगळीकडून अगोदर तेल लावून घ्यायचे. आता आपण चपाती लगेच पलटून घ्यायचे, कारण थोडेसे बुडबुडे चपातीला वरून दिसतात तेव्हा पलटून घ्यायचे. आता ह्याला सगळीकडून आता गोल गोल असं फिरवून घेतलंय तव्याला, म्हणजे तवा सगळीकडून गरम होतो. नॉनस्टिकच्या तव्यावरच्या चपातीपेक्षा लोखंडाच्या तव्यावरची चपाती अगदी मस्त लागते. लोखंडी तव्यावर चपात्या भाजताना एकच काळजी घ्यावी लागते, ते म्हणजे सारखी चपाती उलटपलट करावी लागते, म्हणजे त्याला डाग पडत नाहीत आणि चपातीही छान भाजली जाते.
आता आपण दुसरीही चपाती अशीच भाजून घेणार आहोत. हे बघा, मस्त चपाती फुगलेली आहे. आता यालाही सगळीकडून असं तेल लावून घेतलं मी वरतून. तेल किंवा तूप लावून घेऊ शकता तुम्ही. लोखंडी तव्यावरच्या चपातीची टेस्ट मस्तच लागते आणि चपात्याही मऊ राहतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, हेही चपाती आपली मस्त भाजलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.